मित्रांनो, जे पेडगावचं आदत मैदान भरलं सर्वाधिक मोठ्या रकमेचं, त्या मैदानात आदत वासरं असल्यामुळे कुठले कुठले आदत पात्र झालेत वासरं ती बघूया. कुठलं वासरू आहे ही? मित्रांनो, एक वासरू राहिले पेडगावात. काय नाव आहे वासराचं?
बायजा.
बाईजा. कुठलं गाव नक्की?
शिरसटवाडी, वालचंद नगरपाशी.
कुठं आलं ते? बर. अजून एका मित्रांनो ह्यांचा बैल ओपनमध्ये पळतोय, चांगलं नाव करतोय, सुंदर.
नितीन साखरे मुरुम.
हां, मुरुम, जे दीपक साखरे आहेत त्यांचा सुंदर तुमच्याकडनंच घेतलेला आणि पुन्हा पुन्हा हा तयार.
हां, सुंदर. हां हां, आमच्याकडंच आणि आमच्याच पशीच आहे अजून ती, घरीच आहे अजून.
बर, मग एकत्र फेरं काढता का?
नाही काढ, नाही अजून काढलं, पण पळेल गाडी कवा तरी त्या दिवशी घरचीच.
हां, घरच्या गायचं आहे का?
हां, घरच्याच गाय आहे आता, गाय असेल दावल्याला बैल म्हणजे.
घरच्या गायचं वासरू आहे. कोणाची पैदास आहे? चालेल चालेल. उजवीनं डावीनं पळतोय.
हां,
नाव सांगा तुमचं आणि बैलाचं नाव सांगा.
भुसबळ अण्णा सिरसटवाडी, खोंडाचं नाव बायजा.
हां, बैजा, 14 महिन्यात आहे.
हां
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
अजून एक वासरू राहिले, सांगा कुठलं वासरू आहे?
देवराष्ट्राच.
देवराष्ट्रे, जिल्हा,
हां, सांगली जिल्हा.
कुठून आणलेलं आहे वासरू?
वासरू हे घेतलेला इकडे सातारा भागात घेतलेला आहे.
कितीची खरेदी आहे?
खरेदी काय 21,000 रुपयाची.
होय, किती महिन्यात आहे?
हे आता 18 महिन्यात आहे.
18 महिन्याचं. बरं, कोणावर आज पळाला?
बदरा, पाचवडचा बदरा.
बदल. बरं, आणि आत्ता कितवा गुलाल का पहिलाच गुलाल आहे?
नाही, गुलाल तर बरं झालेत.
हां हां हां.
3-4 गाड्या वानकर येतो.
बरं, नाव काय याचं?
बुलेट, बुलेट 555.
बुलेट 555.
हां, नितीन मदने,
आणि तुमचं नाव? नितीन. नितीन म्हणणे कमळापूर.
कमळापूर.
कुठं आलं ते?
तिथंच आहे, देवराष्ट्रापासून एक 10-12 किलोमीटर आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय, धन्यवाद.
जे पेडगावचं मैदान झालं, आदत वासरू पात्र झालेलं आहे. का माहिती सांगा थोडी ह्या वासराची. कुठलाही वासरू हे?
हे बोला ना शेठ.
बरं, सांगा तुम्ही. हां,
असं संभाजीनगरमध्ये कविटखेडा गाव आहे, तिथलं वासरू आहे आदत.
बरं, किती महिन्याचं आहे?
तो 17-18 महिन्याचा आहे.
घरच्या गायचा का विकत आणलेला आहे?
हो, नाही, घरच्या गाई.
होय. बरं, आज शंभूबरोबर पळाल ना?
हो, 100.
घरचा साज. बरं, आणि ह्या वासरू नक्की उजवीन पळतं डावीनं काय?
दोन्ही साईड पळतं, पब्लिकला पळतं, आतून काय अडचण.
शारी खांदी. चालेल, तुम्हाला शुभेच्छा. घरचा साज राहिला.
धन्यवाद.
हा मित्रांनो, अजून एक पेडगावचं जे आदत मैदान आहे त्यात गुलाल पात्र वासरू. नाव सांगा वासराचं.
बाजीराव.
बाजीराव. कुठला आहे बाजीराव हा?
बाजीराव गिरवीचा, सरपंच समीर भाया चव्हाण नेर, तेजा ग्रुप गिरवी, जाम्या ग्रुप आरडगाव आणि थैमान ग्रुप साखरवाडी, आमचा सगळ्यांचा मिळून हा बैल आहे.
हां हां. किती महिन्यात आहे हे?
आत्ता 17 महिन्याचा आहे.
17 महिन्याचा. आणि उजवीनं पळतो डावीनं पळतो?
हो, दोन्ही खांदी पळतो.
होय. आज बाजीबरोबर पळाला.
हो, बाजी बरोबर.
कितवा गुलाल आहे?
आत्ता आपण आणल्यापासून हे सातवं मैदान, सातव्या मैदानात हा पाचव्या मैदानात गुलाला ते.
हां हां हां.
बरं, चालेल, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, पेडगावच्या आदत मैदानात अजून एक बैल राहिलेला आहे. सुंदर, सुंदरगत सुंदर दिसतोय. कुठला सुंदर आहे हा?
हा सुंदर प्रमोद शेठ गोले पाटील तालीम संघ मोहम्मदवाडी यांचा सुंदर.
होय. बैल सांभाळाय कुठं असतो?
हा बैल सांभाळायला असतो कुळकजाईमध्ये.
होय.
आदित्य इंगळेंच्या इथं.
होय, बर. उजवीनं पळतो, डावीनं पळतो सुंदर?
दोन्ही खांदा आतून पळतो बैल.
होय. किती गुलाल घेतले आदतमध्ये?
आत्तापर्यंत त्याच्या आदतमध्ये एक 10-15 गुलाल झालेत.
चालेल चालेल, फायनलसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, ज्येष्ठ समालोचक सुनील मोरे यांचे चिरंजीव माझ्यासोबत आहेत. आज गुलालात राहिला, काय सांगा, वासराचं नाव काय आहे?
रहमान.
रहमान.
हो.
बर, किती महिन्यात आहे?
अं,
16 महिन्यात आहे. बर, तू असतो का सांभाळाय?
हो.
तुझं नाव सांग.
वेदांत सुनील मोरे.
बर ना, गाडी कोणाच्या नावावर पळाली ती?
बहिणीचे.
बहिणीच्या. बर, पुढच्या मैदानात तुझ्या पळवणार?
नाही माहित.
हां, नाही माहीत का? मित्रांनो, पेडगाव जे मैदान होतं, लखन आणि हा बैल पळालेला. बैलाचं नाव सांग एकदा.
रहमान.
रहमान. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आदत जे मैदान आहे झालं पेडगावात, अजून एक वासरू पात्र झालेलं आहे. 10-10 नंबर यांचा पक्षा, मुलाखत घेतलेलीच आहे त्याची. हा पळाला आहे तेजाबरोबर. तर जे आदत मैदान आहे तिथं पात्र झाला आहे चेंडू. चेंडू कुठल्या गावचा?
विटा.
विटा. किती महिन्यात आहे?
हे 18-19 महिन्याचा.
चालेल चालेल, चेंडूची मुलाखत घेतलेली आहे. पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि कुठलं आहे सांगा.
माझं नाव पूजूबाई विटा.
हां,
विट्याचा खोंडा आहे चेंडू.
चालेल चालेल, शुभेच्छा. सांगा वासराची माहिती. कुठलं वासरू आहे?
कोराळे खुर्द.
कोरा आहे.
खुर्द.
किती महिन्यात आहे?
9-10 महिन्याचं असेल.
होय. नाव काय?
राणा. राणा, छोटा राणा.
राणा, छोटा राणा. बरं, उजवीनं पळतं, डावीनं पळतं?
दोन्ही खांदी भेटेल.
आज कोणावर पैर आहे?
सर्जा. सर्जा मावळ मुळशी.
हां, बरं, मावळ म्हणते सर्जा. चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. पहिल्यांदाच राहिले गुलाल?
हा, पहिल्यांदाच आपल्या इकडे आल्या.
पहिलेच मैदान, पहिलेच मैदान आहे.
नवीन खरेदी दादाची, संदीपभाई माळे भोपर.
हो, हां, कितीची खरेदी आहे त्यांची?
आत्ता पहिलंच मैदान. खरेदी नाही सांग, हा, त्यांनाच माहीत.
त्यांना सांगता येत आहे, बरोबर. चालेल चालेल, तरी शुभेच्छा. बैलाचं नाव सांगा एकदा. राणा, छोटा राणा.
छोटा राणा, छोटा राणा. हा.
चालेल चालेल, ठीक आहे, शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक आदत वासरू जे पेडगावचं मैदान आहे तिथं पात्र झाले. सांगा वासराचं नाव.
भारत.
भारत. कुठल्या गावचं?
भारत रामसवाडी.
बर बर, घरच्या गायचं आहे का विकत आणले?
विकत घेतलेला.
होय. कितीची खरेदी आहे?
तसं नाही सांगता येत.
सांगता येत नाही. कुणाला माहिती? त्यांना आहे का माहिती जादा? हां, बरं बरं. पहिल्यांदाच गुलालात राहिलंय का कसं काय?
नाही, बोसऱ्यात पण राहिला, गट फायनल झाला तिथं. आज रितसर पण इथं फायनल आहे.
हां हां होय, उजवीनं डावीनं पळतंय सर पब्लिक.
हां, दोन्ही साईड पब्लिकनं.
चालेल, पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आणि वासराचं नाव सांगा.
माझं अंकुश अजय संभाजी मधने.
हां,
ह्याचं नाव भारत.
भारत. बरं, चालेल चालेल, ऑल the best.
Thank you.
तर मित्रांनो, कुठलं वासरू तुम्हाला आवडले व का, कारण सांगा. सर्व वासरांचं या व्हिडिओतून मी कौतुक करतो. मोठ्या मैदानात गुलालला पात्र होणं ही खूप मोठी गोष्ट आहे. तर पेडगावचं जे आदत मैदान झालं, प्रामुख्याने ही वासरं गुलाल पात्र झालेत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन.